परळी वैजनाथ शहरातील शास्त्रीनगर भागामधील रहिवासी सौ प्राची गणेश फुटके यांच्या घरी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टिकोनातून गौरी गणपतीच्या निमित्ताने देखावा साकार करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या योजना, ज्यामध्ये मागेल त्याला शेततळे, सिंचन विहीर, सोलार पंप योजना, गायगोठा योजना, कांदा चाळ, ठिबक सिंचन, फळबाग, शेतीशाळा, फुलशेती, आधुनिक अवजारे याच्यासह शेतकरी जी वेळ अमावस्या उत्साहात साजरी करतात याचा प्रतिकृती आणि देखावा, बैलगाडी देखावा यामध्ये साकारला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी प्राची फुटके, प्रीती फुटके, लता फुटके, अवनी फुटके, गणेश फुटके, अथर्व, अनुज, आयुष फुटके यांनी महालिंग फुटके यांच्या मार्गदर्शनाखाली मदत केली.
मी प्रीती गणेश फुटके, शास्त्रीनगर, परळी वैजनाथ. आम्ही आमच्या घरी महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी विविध योजना राबविण्यात येतात. या योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा देखावा तयार केलेला आहे. या देखावामध्ये कृषी विभागाकडून शेतीसाठी ज्या योजनाच्या माध्यमातून अनुदान दिले जाते या योजना तयार केलेल्या आहेत, ज्यामध्ये ठिबक सिंचन, पीक विमा, कांदा चाळ, शेततळी, सिंचन विहीर, फळबाग लागवड, गाय गोठा अनुदान योजनेची माहिती दिलेली आहे.